नमस्कार, आपण सध्या आहोत बीडच्या नवीन रेल्वे स्थानकावर. बीडकरांची स्वप्नपूर्ती आता होऊ लागली आहे. या स्वप्नपूर्तीसाठी बीड जिल्ह्यातील अनेक दिग्गज नेत्यांनी या ठिकाणी मोठा संघर्ष निर्माण केला होता. त्यामध्ये स्वर्गीय केशर काकू क्षीरसागर, तसेच स्वर्गीय गोपीनाथराव मुंडे, तसेच स्वर्गीय विनायकराव मेटे यांनी खूप मोठी संघर्षाची लढाई बीड रेल्वेसाठी लढली होती आणि तो प्रश्न आज मार्गी लागत आहे. बीडकरांची प्रतीक्षा आज दुपारच्या नंतर संपुष्टात येईल. बीड हा आता लोहमार्गाला जोडणारं शहर ठरणार आहे. अनेक दिवसांचं स्वप्न या ठिकाणी पूर्ण होत आहे. यासाठी खूप मोठा संघर्षाचा वाटा राहिलेला आहे. म्हणून आज ज्यांनी ज्यांनी बीड रेल्वेसाठी संघर्ष केला आहे त्या सर्व संघर्ष योद्ध्यांचं नामस्मरण होणं आवश्यक आहे. त्यामध्ये बीडच्या 3 टर्म राहिलेल्या खासदार स्वर्गीय केशर काकू, त्याचनंतर गोपीनाथराव मुंडे व विनायकराव मेटे यांची नावं आवर्जून घ्यावी लागतील. आत्ताचे विद्यमान खासदार बजरंग बाप्पा सोनवणे हे आज त्याच रेल्वेमध्ये बसून राजुरीवरून बीडपर्यंत येणार आहेत. सध्या राजुरी या ठिकाणी रेल्वे आल्याची माहिती सूत्रांकडून मिळत आहे व काही मिनिटामध्ये किंवा काही घंट्यामध्ये ही रेल्वे बीडच्या स्थानकामध्ये येईल. त्या ठिकाणी बीडकर हे जल्लोषात स्वागत करतील. अशाच बातम्यांसाठी पाहत राहा मी बालाजी जगतकर, बीड.
बाप हे जाऊन द्या बरं का, आम्ही आष्टीला.